गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. असेच श्रीपाद श्रीवल्लभांचे संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र हे पठण करणे म्हणजे अमृत अनुभव होय. हा ग्रंथ अत्यंत गूढ, सुंदर, अक्षर सत्य आहे. स्वतः श्रीपादांनी सांगितलेले आहे. हे चरित्र वाचन ज्या ठिकाणी होते तेथे श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः सूक्ष्म रूपात हजर असतात. तुमचं श्रीपाद श्रीवल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमच्यासाठी भाग्याचे द्वार उघडले जातील. या चरित्र वाचनाचे अनेक फायदे झाले आहेत. स्वतःचे चरित्र सुधारण्यासाठी तरी या ग्रंथाचे नियमित वाचन करावे असे ग्रंथात देखील नमूद केलेले आहे. मनात काही इच्छा ठेवून वाचन केल्यास रोकडा अनुभव येतो. हे चरित्र केवळ महाराजांचेच आहे असे नाही, तर या ग्रंथात अत्यंत गूढ अशा अनेक विषयांवर चर्चा आहे. अनेक प्रश्नांची उत्तरं आहेत. कर्मफळ कसे अनिवार्य आहे व त्यातून श्रीपाद कसे भक्तांना मुक्त करतात हे सर्व फार सुंदररित्या सांगितलेले आहे. स्वतः श्रीपादांनी सांगितलेले आहे. सतत स्मरण करणाऱ्या भक्ताचा मी दास असतो. डोळ्यात तेल घालून श्रीपाद सतत रक्षण करत असतात. खरोखर हे सर्वच बुद्धीच्या पलीकडे आहे. वाचन करत असताना अप्रतिम अनुभव येते. महाराज स्वतः उपस्थित असतात यात तीळ मात्र शंका नाही. या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले आहे. मनापासून वाचन केल्यास बऱ्याच भक्तांना गाणगापूरचा प्रसाद प्राप्त झाला आहे आणि हे चरित्रात देखील नमूद केलेले आहे. तुम्हाला सर्वांना हे चरित्र ऐकण्यास आवडेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. या पुढचे व्हिडिओ आपले श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राचे असतील. जर तुम्हाला ऐकण्यामध्ये आवड असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. दत्तात्रयांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा नृसिंह सरस्वती व नंतर स्वामी समर्थ. या सर्व गोष्टी चरित्रात नमूद केलेल्या आहेत.
श्रीपाद श्री वल्लभांनी अगोदरच सांगितले होते, मी आणखी चौदा वर्षे म्हणजेच या शरीराला तीस वर्षे येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती ह्या नावाने ओळखला जाईल. ह्या दुसऱ्या अवतारात ऐंशी वर्षे राहील. या अवतार समाप्तीनंतर कर्दळी वनात तीनशे वर्षे तपोनिष्ठेत राहून प्रज्ञापुरात अक्कलकोट स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करीन. अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषाच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्त रहित करीन, असे खुद श्रीपाद श्री वल्लभांनी सांगितले आहे. जसजशी युगे बदलतील तसतशी मानवाची शक्ती कमी होत जाईल. तरीही कलियुगातील मानव धन्य आहे. केवळ स्मरण मात्रानेच दत्तप्रभूचा अनुग्रह प्राप्त होईल. मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत तेवढे श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्यापेक्षा असंख्य मार्ग आहेत. हेच परमसत्य आहे. स्मरण अर्चन केल्याने श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचे साक्षात्कार घडते. त्यामुळे साधकाचे पापकर्म, दोष, विषय वासना, संस्कार श्रीपाद श्रीवल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात. त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभस्पंदनांचा लाभ होतो. श्रीपाद प्रभू साधकाच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पाप समुदायाचे पवित्र नदीच्या स्थानाचे निर्मूल्य करतात. तसे न केल्यास त्यांच्या योगा अग्नीनेच त्या पापांना जळून भस्म करतात. ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात. आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात. क्षणोक्षणी त्यांच्या कर्माचा ध्वंस करतात. म्हणूनच त्यांच्या भक्तांची त्यांच्या न कळतच कर्मबंधनातून सुटका होते, मुक्ती मिळते. कितीही जड स्वरूपी कर्मफळ असले तरी त्याचे शोषण करून ते भक्तांना कर्मबंधनातून मुक्त करतात. मित्रांनो, अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. कुठल्याही काळात भक्ताला दत्तभक्तीत पूर्ण रूप सिद्धी प्राप्त होताच त्याला साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन, स्पर्श, त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टीचा दुर्लभ योगाचा भाग्योदय होतो.
तुमचं श्रीपाद श्रीवल्लभांवरती विश्वास असेल तर हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल आणि कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश नक्कीच शेअर करा. श्रीपाद म्हणाले, बी आधी की वृक्ष आधी असे वाद काही कमी बुद्धीचे लोक घालत असतात, पण या दोन्हीच्या आधी जो एक आहे तोच देव. तो आपल्या संकल्पनातून बियातून वृक्ष व वृक्षातून बी निर्माण करीत असतो. अमोघ अशा त्यांच्या संकल्पनाचा सप्त महर्षींना पण अंदाज लागला नाही, तर बाकी तर सामान्य मनुष्य. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, ज्यावेळी कोणी साथ देणार नाही त्यावेळी तुझ्यासाठी मीच उभा असेल. तुझ्यासाठी जे योग्य असेल तेच मी तुला देणार आहे. चांगलेच होणार हे मनात धरून चल, बाकीचे परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण तुझाच असेल. निश्चिंत राहा, मी सदैव तुझ्या सोबत आहे. हाच तुला माझा आशीर्वाद. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.